परंतु 70 कोटी रुपये निधी दुरुस्तीसाठी दिला असताना कुठलंही ठोस काम या रस्त्यावर बघायला मिळत नाही. आज या 350 रुपये कुठलंही ठोस चांगलं काम या रस्त्यावर झालेलं नाही अजून.
नमस्कार, मी आहे किरण दुपारे आणि माझ्यासोबत आहेत जयेश घोडविंदे. उद्या विधानसभेचे निवडणुकीचे मतदान होणार आहे आणि या दरम्यान 15 दिवस प्रचार झाला आणि त्या दरम्यान प्रकर्षाने एकच मुद्दा समोर आला आणि तो म्हणजे वाडा भिवंडी महामार्ग. आणि ह्या महामार्गावर प्रत्येक ठिकाणी म्हणजे जवळजवळ प्रत्येक पक्षाने हा मुद्दा उचलून धरला. हा मुद्दा याच्या अगोदर विधानसभेतही गाजला आणि यावेळी कळीचा मुद्दा हा ठरेल असा प्रकर्षाने जाणवतं. तर जाणून घेऊया या रस्त्याची पार्श्वभूमी काय. काय म्हणशील जयेश?
नक्कीच आतापर्यंतच्या तू बोललास की आतापर्यंत झालेल्या या विधानसभा भिवंडी ग्रामीणच्या विधानसभा निवडणुकीच्या या प्रचारामध्ये प्रकर्षाने एकच मुद्दा ठळकपणे जाणवला की भिवंडी वाडा मनोर महामार्गाच्या दुरावस्थेचा प्रश्न वारंवार सत्ताधार विरोधकांकडून म्हणजे ज्यादा महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून महायुतीला टार्गेट करण्यात येत होता. एकंदरीत बघितलं की भिवंडी वाडा मनोर महामार्ग हा गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित दुरुस्तीचा प्रश्न अनेक ठिकाणी बोलला की विधानसभेत सुद्धा या प्रश्नासमोर समस्या संदर्भात अनेक वेळा येथील आवाज उठवला गेलेला आहे, परंतु कुठेही या रस्त्याची आतापर्यंत दुरुस्तीचा प्रश्न निकाली निघत नाही. मुळात हा रस्ता 2013 साली BOT तत्वावर सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला देण्यात आला होता, परंतु त्यानंतर कंपनीने कुठल्याही प्रकारचे चांगली रस्त्याचा बनवला नाही, त्यामुळे हा रस्ता काही वर्षानंतरच नादुरुस्त झाला. त्यानंतर 2021 साली हा रस्ता सुप्रीम कंपनीकडून पुन्हा एकदा PWD वर्ग करण्यात आला. त्यानंतर PWDने या रस्त्यासाठी आतापर्यंत तब्बल 350 कोटी रुपयाचा खर्च या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी घालवला आहे. परंतु या रस्त्याची दुरुस्ती झाली आहे का ही प्रत्यक्ष इथली जनतेला पाहायला मिळते, कारण आतापर्यंत कुठलीही ठोस या 350 रुपयात कुठलंही ठोस चांगलं काम या रस्त्यावर झालेलं नाही. अजूनही लोक इथले लोक या रस्त्यावर प्रवास करून मरण यातना भोगत आहेत. त्यामुळे हा मुद्दा प्रकर्षाने जाणवला.
अनेक जवळजवळ 600 पर्यंत या ठिकाणी अपघात झालेले आहेत.
अशा अनेक अनेक मुद्दे आहेत की आतापर्यंत अनेक लोकांचा बळी जर सुद्धा गेलेला आहे रस्त्यामुळे.
आणि अनेक लोकांचा बळी गेलेले, अनेक अपघात झालेत, अनेक वाहनांची नुकसानं झालेली आहेत आणि अनेकांना अपंगत्व सुद्धा आलेलं आहे. हा रस्ता म्हणजे मरण यातना असंही जनतेतून उद्रेक होतोय. तर या रस्त्यासाठी आत्ता सुद्धा नुकताच 70 कोटी रुपयांचा निधी रस्ता दुरुस्तीसाठी उपलब्ध असताना सुद्धा ह्या रस्त्यावर दुरुस्ती होत नसताना दिसत आहे. आणि
नक्कीच किरण, ते बरोबर बोलतो की आता तू बोला की या रस्त्यासाठी आता सुद्धा 70 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. या अगोदर सुद्धा अनेक करोड रुपयांचा निधी आलाच, परंतु ती काही दुरुस्ती ठीकठाकपणे झाली नाही. त्यावर अनेक जे अगोदरचे ठेकेदार होते यांच्यावर अनेक प्रकारे आरोप, भ्रष्टाचारासंदर्भात अनेक आंदोलनं झाली. आता सुद्धा 70 कोटीचा निधी चालू आहे सध्या, परंतु गेल्या पावसाळ्यामध्ये अनेक मोठमोठे खड्डे पडले. या प्रवास करणाऱ्या या ठिकाणी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. परंतु 70 कोटी रुपये निधी दुरुस्तीसाठी दिला असताना कुठलंही ठोस काम या रस्त्यावर बघायला मिळत नाही. आज निवडणूक तोंडावर निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, तरी सुद्धा या महामार्गावर कुठलीही दुरुस्ती नाही आहे. या महामार्गावर अक्षरशः धुळफेक करण्याचं काम चालू आहे. की बघत आहात की या रस्त्यावर माती जे खड्डे पडलेले हे खड्डे बुजवण्यासाठी अक्षरशः मातीचा वापर केला आहे, जेणे अक्षर मुळात ते खड्डे बुजवण्यासाठी डांबरचा वापर करून हे खड्डे बुजवायला हवेत, परंतु कुठेही असं काम या PWD विभागाकडून दिसत नाही. त्यामुळे नागरिक या रस्त्यासाठी अक्षरशः कंटाळलेत की नक्की ही जबाबदारी कोणाची.
नक्कीच हा राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा महामार्ग आहे आणि या महामार्गावर जवळजवळ 50 ते 60 टनाची वाहनं जात असतात आणि अशा वेळी या खड्ड्यांमध्ये माती टाकून खड्डे बुजवले जातात, म्हणजे एक शोकांतिका आहे आणि धूळफेक होते, जनतेच्या डोळ्यात धूळफेक होत आहे. तर यावर लोकप्रतिनिधींचा अंकुश आहे की नाही ही सुद्धा चर्चेची बाब आहे.
नक्की तू बोलतो ते बरोबर आहे, परंतु आज आपण अनेक बघितलं या प्रचारामध्ये अनेक वेळा पत्रकारांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी याबद्दल जाब विचारण्यात आला की आपल्यावर जे विरोधी उमेदवार आहेत ते आपल्यावर टार्गेट करतात की आपण आतापर्यंत या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये ह्या रस्त्याची दुरुस्ती का, म्हणजे रस्ता सुस्थितीत का करून घेतला नाही, ही जबाबदारी तुमची लोकप्रतिनिधी म्हणून नव्हती का, अशा अनेक प्रश्न त्यांना विचारण्यात आले. त्यानंतर त्यांच्याकडून उत्तर आले की मी लोकप्रतिनिधी म्हणून या महामार्गासाठी करोड रुपयाचा निधी आणला दुरुस्ती सुरूसाठी सुद्धा, आणि आता पुन्हा एकदा आम्ही सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या मदतीने या रस्त्यासाठी 770 कोटी रुपयाची वर्क ऑर्डर सुद्धा काढलेला आहे, असं त्यांच्याकडून वारंवार सांगण्यात येतं ते.
नक्कीच असं म्हटलं जातं की आम्ही निधी आणण्याचं काम करतोय, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार हे संगनमताने हा निधी हडप करतात असा आरोप करतात, परंतु लोकप्रतिनिधींचं काम आहे की त्यावर अंकुश ठेवणे हेही त्यांचं काम आहे.
नक्कीच बघत आपण की सोशल मीडियावर बघतो आपण की अनेक वेळेस आपण ज्या या प्रसारमाध्यमावर ज्या व्हिडिओ प्रसारित होतात त्यामध्ये अनेक ठिकाणी प्रतिक्रिया येतात की जे विद्यमान आमदार यांनी सांगितलं की आम्ही 777 कोटी रुपयाची या रस्त्यासाठी वर्क ऑर्डर काढलेला आहे, परंतु ते अशा प्रतिक्रिया येतात की आतापर्यंत मग वर्क ऑर्डर काढलेला आहे, रस्त्याच्या कामाला सुरुवात का होत नाही आणि या अगोदर जेवढा निधी आला त्याचा वापर योग्य विनियोग का केला नाही, एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून तुमची जबाबदारी नव्हती का, अशा अनेक प्रतिक्रिया सोशल मीडियावर ज्या विद्यमान आमदारांच्या बाबतीत येत आहेत. कारण त्यांची जबाबदारी नाही का, ते जबाबदारी का ढकलतात, अशा प्रतिक्रिया येतात. त्यामुळे प्रामुख्याने विधानसभा या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये त्या विद्यमान आमदारांवर अनेक प्रकारच्या टीकास्त्र होत आहेत.
शिवाय विरोधक आहेत ते सुद्धा रस्त्यावर दिसत नाहीत. रस्त्यासंदर्भात त्यांनी कोणतंही आंदोलन केलंय असं कुठेही लक्षात येत नाही. त्याबद्दल काय म्हणशील?
नक्कीच नक्की तू बोलत असेल ते बरोबर आहे की आतापर्यंत जे महाविकास आघाडीचे सरकार असेल किंवा महाविकास आघाडीच्या विरोधात होते, त्यांनी आतापर्यंत या महामार्गाच्या दुरुस्तीसाठी कुठेही ठोस अशा आक्रमक भूमिका घेतली नाही, त्यामुळे रस्त्याची दुरुस्ती झाली नाही असं पण सुद्धा सांगतात. तर या वाडा भिवंडी महामार्गावर परिसरामध्ये बद्दल ज्या राजकीय नेत्यांकडून ठोस आश्वासन आहे, फक्त आश्वासनं दिली आहेत, कुठलीही प्रत्यक्षात कृती नाही. त्यामुळे अनेक मुद्दे या अनेक हा मुद्दा म्हणजे भिवंडी वाडा मनोर महामार्ग चा मुद्दाचा हा कळीचा मुद्दा आहे.
हा कळीचा मुद्दा ठरला.
त्यामुळे हा जो मुद्दा आहे या निवडणुकीच्या या निवड उद्या मतदान आहे, या मतदानावर या ज्या जो बोला की या मुद्द्यावर उद्या प्रकारे या मतदानामध्ये कसं रूपांतर होणार आहे, कशा प्रकारे नाराजी उमटणार आहे हे उद्या आपल्याला समजणारच आहे. विद्यमान आमदारांकडून प्रयत्न केलेच आहेत की त्यांच्याकडून की आम्हाला सांगण्यात येत आहे की आम्ही या रस्त्यासाठी निधी मंजूर केला, परंतु विरोधकांकडून पण टार्गेट करण्यात येत आहे की तुम्ही निधी मंजूर केला असेल परंतु जी अंमलबजावणी का होत नाही, अजूनही 10 वर्ष झाली, अजूनही रस्ता सुरू होत नाही, अजून पुढे किती वर्ष लागतील, कारण अजूनही वर्क ऑर्डर निघाले असेल परंतु रस्ता पूर्ण होण्यासाठी किती कालावधी लागणार आहे हे अजूनही सांगण्यात आलं आहे. त्यांच्या वर्क ऑर्डर लिहिलेलं आहे की अंदाजे 3 वर्षापर्यंत हा रस्ता पूर्ण होईल, परंतु प्रत्यक्षात अजून कामाला सुरुवात झालेली नाही. त्यामुळे इथल्या जनते या रस्त्याच्या महामार्गाबद्दल अजूनही जीवघेणा प्रवास करत आहे, त्यामुळे जनता इथली कंटाळलेला आहे.
नक्कीच जनतेमध्ये असंतोष पसरला आहे आणि याचं रूपांतर उद्याच्या मतदानामध्ये होईल का?
नक्कीच अशा अनेक प्रश्न असतील, होईल का हे मतदाराच्या राजाच्या हातामध्ये आहे. विद्यमान आमदार त्यांच्याकडून प्रयत्न करतच आहेत की आम्ही या रस्त्यासाठी वर्क ऑर्डर काढलेला आहे, मतदारां आणि विरोधक पक्षांकडून टार्गेट करणार आहे, त्यामुळे एकंदरीत मतदाना दिवशीच हे संपूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे.
नक्कीच निवडणुकीच्या अगोदर सुद्धा हा रस्ता प्रचंड खराब असताना सुद्धा ह्या रस्त्याची दुरुस्ती होत नाही, लोकांना धूळ खावी लागते. प्रत्येक खड्ड्यामधून प्रवास करताना ह्या प्रवाशाला आपला जीव धोक्यात घालून जावं लागतं आणि एवढी एवढी वाईट अवस्था या रस्त्याची असून निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा सुस्थितीत रस्ता होत नाही, तर निवडणूक झाल्यानंतर होईल का? काय वाटतं जयेश तुला?
नक्कीच सर्व या मतदारांनी आतापर्यंत हा प्रश्न नक्कीच या प्रचारामध्ये जाणवला आहे की आज सत्ताधारी असो की विरोधी पक्ष असो, कुठल्याही प्रकारे या मुद्द्यावर गांभीर्याने पाहिले जात नाही. कारण निवडणुका होती त्या सुद्धा त्या असताना सुद्धा कशा ह्या रस्त्याची दुरुस्ती झालेली नाही, निवडणुकीनंतर सुद्धा या रस्त्याच्या सुस्थिती होईल का, अशा अनेक प्रश्न या मतदारांना पडलेले आहेत.